देवपूरपाडे येथे ग्रामविकास निधीतून झालेल्या रस्त्यावरील अतिक्रमण हटविले. देवपूरपाडे, तालुका देवळा, दिनांक 21/2/2025 रोजी येथील ग्रामविकास निधीतून तयार करण्यात आलेल्या कॉन्क्रीट रस्त्यावर महिनाभरापूर्वी काही अनधिकृत अतिक्रमण करण्यात आले. या अतिक्रमणामुळे ग्रामस्थांना वाहतुकीस अडथळे येत होते. तसेच रस्ता बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. परिणामी येथील स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माहिती दिल्यानंतर देवळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम मांडवडे साहेब तसेच ग्रामपंचायत कर्तव्य दक्ष ग्रामविकास अधिकारी स्वप्नील ठोके यांनी कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन, गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, स्थानिक नागरिक यांच्या संयुक्त सहकार्याने सदर अतिक्रमण हटविण्यात आले. कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. ग्रामस्थांनी या निर्णयाचे स्वागत केले असून सार्वजनिक सुविधांवर अतिक्रमण होऊ नये अशी मागणी केली. स्थानिक प्रशासनाने यापुढे अशा अतिक्रमणावर कठोर पावले उचलण्याचे संकेत दिले. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
S9 news. तर मित्रांनो, आपण आज आलो देपूरपाडे या गावात. तर येथील ग्रामपंचायतीमार्फत अतिक्रमण मोहीम ही दिसत आहे. आपण या दृश्यातून बघत आहात. नेमकी या प्रकारासंदर्भात काय प्रकार झाला आहे किंवा कशा संदर्भात ही कार्यवाही केली जात आहे? पोलीस प्रशासन सुद्धा हजर आहे. तसेच विस्तार अधिकारी BDO साहेब आहेत. गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य हे सुद्धा हजर आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की नेमकी या पद्धतीने कुठल्या पद्धतीने कार्यवाही करत आहेत किंवा हा प्रकार काय आहे, नेमकं याच्याविषयी माहिती काय सांगाल? साहेब नमस्कार, S9 news मध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. ही कार्यवाही करताना या दृश्यातून आपण बघत तर मला सांगा नेमका प्रकार काय आहे आणि ही कार्यवाही कशा संदर्भात आहे?
मी देवीप्रसाद मांडवडे, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत, पंचायत समिती देवळा. ग्रामपंचायत देवपूरपाडा येथील सार्वजनिक जो रस्ता आहे त्या रस्त्यावरचं अतिक्रमणाबाबत ग्रामस्थांचं आणि ग्रामपंचायतीचं निवेदन पंचायत समितीला आले. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीला पंचायत समितीने नियमानुसार महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 53 नुसार उचित ती कारवाई करण्याबाबतचे आम्ही आदेशित केले. त्यानुसार ग्रामपंचायतीने संबंधित अतिक्रमणधारकांना 1, 2, 3 अशा नोटिसा दिल्या. त्या नोटिसाला संबंधितांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर ग्रामपंचायतीने सदरचे अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्तासह वरिष्ठ कार्यालयासह पत्रव्यवहार करून दिनांक 18 रोजी अतिक्रमण निष्कासित करण्याबाबतची तारीख ठरली होती. पोलीस बंदोबस्त न मिळाल्याने आजच्या दिवशी पोलीस बंदोबस्त मिळाल्यामुळे सदर ग्रामपंचायतीने अतिक्रमित काढण्याची कारवाई सुरू केलेली आहे. आणि याबाबत जर आम्ही प्राथमिक चौकशी केली असता की सदरचा रस्ता हा वहिवाटप्रमाणे दिसून येत आहे. खडकतळेपासून रणदेव पाड्यापासून असा येत येऊन सरळ रस्ता झाल्याचे निदर्शनास येत आहे. त्या अनुषंगाने हा या रस्त्यावर अतिक्रमण झालेले आहे असं प्राथमिक स्वरूपात दिसून आल्यामुळे ग्रामपंचायतीने ही कारवाई केलेली आहे.
मित्र हो, या अनुषंगाने ग्रामपंचायतीमार्फत ही कार्यवाही करताना दिसत आहे. तर येथील ग्रामपंचायत सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल या कारवाई संदर्भात?
आम्ही सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत देवपूरपाडा. तर या रस्त्याबद्दल आम्ही एक तीन वेळेस त्यांना नोटिसा दिल्या. त्या नोटिसा त्यांनी स्वीकारल्या नाही. आमची नोटीस दिली शेवटची, तर ती नोटीस पण त्यांनी घेतलेली नाही. तर ह्या रस्त्याबद्दल आम्ही सगळे ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, उपसरपंच सगळ्यांनी आम्ही वरचे जे अधिकारी आहेत त्यांच्या परवानगीनुसार किंवा जे त्यांनी हा जो मशानभूमीचा रस्ता आहे जाण्या येण्याचा सगळ्या गावाचा, तर तो रस्ता बंद असल्यामुळे आम्ही ग्रामपंचायत माध्यमातून आमच्या पद्धतीने आम्ही जे जे डॉक्युमेंट दिलेले आहे वरती अधिकाऱ्यांना, त्या अधिकाऱ्यांच्या परवानगीनुसार आम्ही आज इथं हा रस्ता सगळे सगळे उभे राहून व सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळ्यांनी आज हा रस्ता इथं मोकळा व्हावा हे आमचं.
ही कार्यवाही या रस्त्यासंदर्भातच मर्यादित आहे का अजून काही गावातील अतिक्रमण संदर्भात काही आहे, याविषयी काय सांगाल?
अतिक्रम सर म्हणतात याच्यात नाही सर, कारण जे रस्त्याबद्दल आहे, आमचा हा रस्ताचा विषय आहे. त्याच्यानंतर आम्ही बाकीचा कुठलाही विषय घेतलेला नाही आहे. तर जो काही पुढचा मार्ग असेल, शासन आम्हाला जशी शासनाची काही पूर्तता आली तर त्या शासन जर जर सांगितलं त्याप्रमाणे आम्ही पुढचं काही करायचं ते करू. पण आज फक्त रस्ताबद्दल हा विषय आहे आमचा ग्रामपंचायतचा.
मित्र हो, तसेच आपल्या या देपूरपाडे गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्या S9 न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल या कार्यवाही संदर्भात?
या कार्यवाही संदर्भात जवळजवळ दोधा मिस्त्री यांना या गावाने खूप वर्षापासून, 50 वर्षापासून सहकार्य केलेलं आहे. त्यांचे वडील हे लहान लहान असताना वडील वारले. त्यावेळेला गावाने त्यांना 2 एकर जमीन दिलेली आहे ग्रामपंचायतीचा ठराव करून. 1900 साधारणतः 80च्या 85च्या दरम्यान ती जमीन दिलेली आहे. आजही ती जमीन त्यांच्याच ताब्यात आहे. पण तिथे सुद्धा त्यांचा म्हणजे ती विहीर खोदली आहे, ती इलिगल बाजूला खोदलेली आहे. तिथं पण स्मशानभूमीमध्ये जाण्या येण्याला त्रास आहे यांचा. आणि ह्या रस्त्याच्या संदर्भात झालं, संपूर्ण गावाची प्रेतयात्रा ह्याच रस्त्याने जाते. आणि तिकडे जे शिवार आहे, चिंचमळा शिवार, तिकडे जवळ 100-150 बागायतदार आहेत. त्यांचा सुद्धा रात्रंदिवस वापरण्याचा हा रस्ता आहे. काँक्रिटीकरण झालेलं आहे शासनाच्या माध्यमातून, पण तरी संबंधित इसम हे काही कारण नसताना सगळीकडे अशी त्यांची बाह्यातपणाचीच भूमिका आहे.
काय समजून घ्यायला तयार नाही अजिबात. आणि एकटंच घर आहे पण ते सगळ्या गावाला भारी आहे.
सदर इसमाने किती दिवसापासून हा ग्रामपंचायतीचा रस्ता बंद केला होता?
काय साधारणतः एक महिना झाला, साधारण महिना सव्वा महिना झाला असेल, बरोबर आहे ना?
बरोबर,
हां, एक महिना सव्वा महिना झाला असेल बंद करून. आणि गावकऱ्यांनी मी सगळे जमून त्यांना सांगून समजवण्याचा प्रयत्न केला तर ते कोणाचं ऐकून घ्यायला तयार नाही. मुलांना पुढे करून अंगावर राखेल टाकणं, हे करणं, ते करणं, असे प्रकार त्याचे उद्योग चालू होते. त्याच्यामुळे मग सर्वसाधारण लोक कोणी पुढे येत नाही काय, आणि त्याच्यामुळे त्यांची थोडंसं म्हणजे वेगळ्या मार्गाने ते अवलंब करतात.
बरोबर. तसेच आता एक मुद्दा उपस्थित दिसला मला की इतर अतिक्रमणाची वाचा फोडणारी ही घटना आहे, ते होऊ शकते, या संदर्भात काय सांगाल?
100%, 100%, 100% होऊ शकते. परंतु कसं असतं, कायद्याच्या कचाटीप्रमाणे माझ्याकडे जसे जसे अर्ज प्राप्त होईल, आज जशी मोहीम केलेली, मी सर्वांना आश्वासन देतो की ज्या ज्या गोष्टींचे अर्ज प्राप्त होईल त्या त्या याच्यावरती त्वरित कारवाई करू, असे मी माझ्या वरिष्ठ कार्यालयाकडनं व माझ्या पूर्ण कर्मचारी बांधवांकडनं व स्वतः मी या गोष्टीला पहिले प्रायोरिटी देणार आहे. कारण भविष्यात अनेक गोष्टींकरिता आपल्याला जागेचे प्रॉब्लेम निर्माण होते, त्याच्यामुळे गावाच्याही विकासासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना सामोरे जावं लागतं. याकरता माझ्याकडनं जेवढंही सहकार्य प्राप्त होईल, कायदेशीर सहकार्य जेवढं प्राप्त होईल तेवढं मी नक्कीच गावाकरता करेल.
जसं भाऊसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ज्या पद्धतीने अर्ज प्राप्त होतील, काय कार्यवाही आहे ती सर्व संबंधित सर्व चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी होऊन त्याचे अहवाल प्राप्त झाल्यानंतर कार्यवाही करावीच लागते. हे आपल्या आजच्या कार्यवाहीतून दिसूनच आलेलं आहे.
बरोबर.
या रस्त्यासंदर्भात बोलायचं झालं तर हा रस्ता काही एका कोणा व्यक्तीच्या वापरासाठी आहे असं काही नाही.
मालकीचं
इथून इकडे 100 ते 200 कुटुंब राहतात चिंचमळा वस्ती म्हणून.
बरोबर.
गावात काही झालं तर अंत्ययात्रा ह्याच रस्त्याने जाते आणि योगायोगाने सगळंच नातं गोतं आहे गावात, सगळे जाणं येणं ह्याच रस्त्याने तिकडे जावं लागतं.
याच रस्त्याने जाते
म्हणून मग त्या रस्त्यावर कार्यवाही करण्याच्या आधी आम्ही संबंधित व्यक्तीला वेळोवेळी बैठक घेऊन सर्व समजवण्याचा प्रयत्न केला, सर्व समज दिली त्यांना लागेल त्या पद्धतीने ग्रामपंचायतीच्या वतीने असो की गावाच्या वतीने असो आम्ही सर्व मदत करण्याचं त्यांना सांगितलं होतं, पण त्यांचं ते लक्षात आलं नाही. आणि हा रस्ता जो आला आहे तो 25-15 योजनेतून गेल्या 10 वर्षापूर्वी झालेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तो रस्ता काही कोणा एकाच्या मालकीचा नाही, हा शासनाच्या मालकीचा आहे.
बरोबर.
आणि काँक्रिटीकरण आता झालेलं आहे, पण रस्ता पूर्वीपासून आहे ना,
आणि आज रोजी शासनाचा GR आहे का आपल्या खाजगी शेतातून सुद्धा रस्ता कोणाला अडवता येत नाही आपल्याला. हा तर शासनाने तयार करून कॉन्क्रीट करून दिलेला रस्ता आहे, तो कोणी एका व्यक्ती अडवू शकत नाही.
जागा पण शासकीय.
आणि त्याच्यावर वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार करून आम्हाला जे आदेश प्राप्त झाले त्यानुसार आज कार्यवाही करण्यात आलेली आहे.
S9 न्यूजसाठी मी शरद बाटेवाल, माल.
1.5 महिन्यापासून गाव पातळी मुठवण्याचा प्रयत्न केला पण ते कोणाचं ऐकून घ्यायला तयार नाही. उलट ते आम्ही जेवढ्या लोकांनी सहकार्य केलं आहे ना, काय आम्हाला ते गुंडामध्ये काढतात, काय अशी अवस्था आहे त्यांची आज.
आपण काय सांगाल या कार्यवाही संदर्भात?
या कारवाई संदर्भात आम्ही स्वतः त्यांच्याशी बैठक बसून सगळे मार्ग अवलंबले आम्ही.
बरोबर.
त्यांना समजा बुवा ही जागा जर पूर्वी आता कसं होतं की देवपूरपाडं हे आता 4-5 वर्षापासून असत नाही तर ग्रुप ग्रामपंचायत होती मालपाटणा आणि देवपूरपाडं.
बरोबर.
आणि त्यावेळेस काय ग्रामपंचायत उत्पन्न वाढण्यासाठी अंदाजे जागा पट्टीसाठी ग्रामपंचायतने जेवढं सांगितलं तेवढं लांबी रुंदी टाकून दिली आहे. त्याच्यामुळे कसं झालं की त्यांचं म्हणणं आमची मोजमापप्रमाणे आहे, मालकी आमचीच आहे.
बरोबर.
तसं पाहिलं तर 8 नंबर ही मालकी होत नाही, हे ग्रामपंचायतची जागा आहे. गाव आपला आज पूर्वी गायरान होतं, पण नंतर ग्रामपंचायत देवपूरपाडा अस्तित्वात आल्यानंतर ही आता देवपूरपाडा ग्रामपंचायतच्या अधिकारात. तर यांनी मग ती मागचे सगळं दाखवून आणि मग ते त्या रस्ता आणि हा शासनाने जवळजवळ 9 वर्षापूर्वी का कॉन्क्रिटीकरण रस्ता केला आहे आमदार निधी 10 वर्षापूर्वी. आणि इथून जवळजवळ 3 किलोमीटरची हा रस्ता आहे, सगळ्यांचा जाण्या येण्याचा रस्ता आज आहे, स्मशानभूमी याच रस्त्याला आहे. मग आम्ही सगळ्यांनी विचार करून गावाचं सहकार्य, अधिकाऱ्यांचं सहकार्य, BDO साहेबांचं सगळ्यांचं सहकार्य घेऊन आणि मग आम्ही ते सगळं कायदेशीर कारवाई करून आणि हा रस्ता मोकळा केला.
धन्यवाद. तसेच तरुण मित्रमंडळ आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. दादा, काय सांगाल या कार्यवाही संदर्भात?
शरद भाऊ, या कारवाई संदर्भात मी ते प्रथम आमचे ग्रामसेवक ठोके भाऊसाहेब आले ना, त्यांना श्रेय देईल. इथून मागे जे गावात अतिक्रमण झालेलं आहे, जे ग्रामसेवक होते अगदी निष्क्रिय होते ते, आणि इथं कुंपण शेत खातं आहे असं म्हणायला अडचण नाही.
बरोबर.
आणि 52 एकर नव्हे तर 54 एकर जागा ग्रामपंचायतची मालमत्ता आहे, ती पूर्ण अतिक्रमित झाले. आम्हाला नवीन ग्रामसेवक आणि सरपंच याच्याकडून एकच अपेक्षा आहे, पूर्ण जागा ओपन झाली पाहिजे आणि शासनाची जागा शासनाच्या स्वाधीन झाली पाहिजे. मागच्या कालावधीमध्ये मी गटविकास अधिकारी मांडवडे सर यांच्याकडे अनेक वेळा पाठपुरावा केला, पण माझ्या प्रयत्नाला काही यश आलेलं नाही आहे. आता मला एक आशा आहे, एक अपेक्षा आहे त्यांच्याकडून, या सर्व गोष्टी आता पुढे होत राहतील अशी मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
एकंदरीत तुमचं पूर्ण गावात अतिक्रमण काढण्याचा काही
हो हो, नक्कीच अतिक्रमण 100% अतिक्रमण झालंय आणि त्या अतिक्रमणावर आता कुठेतरी वाचा फुटते असं मला वाटतंय. आणि ह्या रस्त्यासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर हा मशानभूमीचा नव्हे तर पूर्ण गावाचा 90% नागरिकांचा रहिवासचा रस्ता आहे आणि हा रस्ता डायरेक्ट सटाणा रोडला भेटतो हा.
बरोबर.
आणि हा रस्ता या व्यक्तीने गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून बंद केलेला होता आणि ठोके भाऊसाहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या मदतीने हा ओपन झाला असं म्हणायला अडचण नाही.
तसेच आपल्याबरोबर ग्रामसेवक आहेत येथील देपूरपाड्याचे, तर त्यांच्याशी आपण जाणून घेऊ की भाऊसाहेब नमस्कार, आपलं S9 मध्ये स्वागत करतो. तर मला सांगा, आपण या सदर इसमाला या संदर्भात पूर्वकल्पना दिली होती का, नोटीस वगैरे जाहीर केल्या होत्या का, त्या संदर्भात काय सांगाल?
प्रथमतः मी स्वप्नील पांडुरंग ठोके, ग्रामपंचायत अधिकारी, देवपूरपाडे.
माझ्याकडे ग्रामस्थांचा अर्ज प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने मी आमची दर महिन्याची मासिक मिटिंग असते तिथे विषय घेतला. विषय घेतल्यानंतर रस्ता वहिवाट ही बंद होऊ नये याने अनेक अडचणी निर्माण होत आहेत. त्यानंतर मजूर वर्गांचाही माझ्याकडे अर्ज प्राप्त झालेला होता. सर्व काही अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधिताने जे हे काही कृत्य केलेले होते ते समोर बोलवून मी त्यांना समजावून सांगितलं. तरी देखील ते कुठल्याही परिस्थितीत व कुठल्याही मनस्थितीमध्ये ऐकण्याच्या नव्हते. त्या अनुषंगाने ग्रामसभा आयोजित करण्यात आली. ग्रामसभेमध्ये देखील आम्ही हा पूर्ण विषय घेतला.
बरोबर.
सर्व ग्रामस्थांनी सांगितलं की आपल्याला रस्ता हा वहिवाट आहे, स्मशानभूमीकडे जाणारा आहे, दळणवळणाचा रस्ता आहे, शेतकरी मजुरांना जाण्या येण्याचा रस्ता आहे, मालवाहतुकीचा रस्ता आहे, आपल्याला हा रस्ता मोकळा करावा लागेल. त्यानंतर आम्ही आमच्या कारवाईस सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर प्रथम नोटीस बजावली. बजावली असता त्यांनी ती प्रथम नोटीस स्वीकारली. द्वितीय नोटीस जी होती ती त्यांनी स्वीकारली नाही. मग आम्ही बाय पोस्टाने ती पाठवली. ती रिटर्न आल्यामुळे आमच्याकडे तोही प्रूफ आहे. त्यानंतर अंतिम नोटीस आम्ही पाठवली, ती त्यांनी स्वीकारली. अशा आम्ही एकूण 3 नोटिसा पाठवून तरी देखील आणि गावातील सर्व काही ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग यांनी देखील त्यांच्याशी संपर्क साधला व सर्वांनी जो निर्णय घेतला तो ग्रामसभेमध्ये ठामपणे निर्णय घेतला की आपल्याला रस्ता हा मोकळा करावा लागेल. शासनाच्या कचाट्यामध्ये व शासनाच्या ज्या काही पद्धती असतील त्या पद्धतीने आपल्याला हा रस्ता मोकळा करावा लागेल. त्या अनुषंगाने तसे ठराव करून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवले. माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी त्वरित ॲक्शन घेऊन आपले विस्तार अधिकाऱ्यांची नेमणूक करून, क्षेत्रीय अधिकारी म्हणून नेमणूक करून गावावरती व्हिजिटला पाठवलं असता पूर्णपणे दप्तराची खात्री करून व त्यानंतर आम्हाला आदेश प्राप्त केले. आम्हाला आदेश प्राप्त केल्यानंतर पोलीस स्टेशनलाही एक पत्रव्यवहार सरांनी केला, गट विकास अधिकारी सरांनी. तर त्यांनी पण ताबडतोब ॲक्शन घेतलं आणि पोलीस डिपार्टमेंटनेही त्वरित ॲक्शन घेऊन आम्हाला बंदोबस्त शिवजयंती असल्याकारणास्तव एक दिवस लेट मिळाली. मग 18 तारखेला आमचं निश्चितीकरण झालं असता शिवजयंती कारणास्तव बंदोबस्त विविध ठिकाणी लागलेला होता, त्यामुळे आम्हाला तो काही प्राप्त झाला नाही. मग 21 तारखेचा बंदोबस्त आम्हाला देऊन तशा सूचना मी ग्रामस्थांना व तरुण युवकांना व आमच्या कार्यकारी मंडळाला सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि वरिष्ठ कार्यालयाकडे कळवले असता सर्वजण हजर राहिले व आजची मोहीम ही आम्ही जी हाती घेतलेली तिला यशस्वीरित्या पार पाडले आम्ही. याकरिता मला जे अनमोल सहकार्य युवा मंडळी व वरिष्ठ मंडळी गावातील तसेच माझे सर्व काही ग्रामपंचायत कार्यकारिणी मंडळ यांनी जे काही मला सहकार्य केलं व माझ्या वरिष्ठ कार्यालयाने जे काही सहकार्य केलं त्यातून आज हा रस्ता आम्ही मोकळा करण्यास योग्य रीतीने व कायदेशीर पद्धतीने आम्ही सक्सेस झालेलो आहोत. याकरता मी सर्व समस्त गावाचे आभार देखील व्यक्त करतो व वरिष्ठ कार्यालयाचेही आभार व्यक्त करतो.
तसेच आता एक मुद्दा उपस्थित दिसला मला की इतर अतिक्रमणाची वाचा फोडणारी ही घटना आहे, ते होऊ शकते, या संदर्भात काय सांगाल?
100% होऊ शकते. परंतु कसं असतं, कायद्याच्या कचाटीप्रमाणे माझ्याकडे जसे जसे अर्ज प्राप्त होईल, आज जशी मोहीम केलेली मी सर्वांना आश्वासन देतो की ज्या ज्या गोष्टींचे अर्ज प्राप्त होईल त्या त्या याच्यावरती त्वरित कारवाई करू, असे मी माझ्या वरिष्ठ कार्यालयाकडनं व माझ्या पूर्ण कर्मचारी बांधवांकडनं व स्वतः मी या गोष्टीला पहिले प्रायोरिटी देणार आहे. कारण भविष्यात अनेक गोष्टींकरिता आपल्याला जागेचे प्रॉब्लेम निर्माण होते, त्याच्यामुळे गावाच्याही विकासासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना सामोरे जावं लागतं. याकरता माझ्याकडनं जेवढंही सहकार्य प्राप्त होईल, कायदेशीर सहकार्य जेवढं प्राप्त होईल तेवढं मी नक्कीच गावाकरता करेल.
जसं भाऊसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ज्या पद्धतीने अर्ज प्राप्त होतील, काय कार्यवाही आहे ती सर्व संबंधित सर्व चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी होऊन त्याचे अहवाल प्राप्त झाल्यानंतर कार्यवाही करावीच लागते. हे आपल्याला आजच्या कार्यवाहीतून दिसूनच आलेलं आहे.
बरोबर,
या रस्त्यासंदर्भात बोलायचं झालं तर हा रस्ता काही एका कोणा व्यक्तीच्या वापरासाठी आहे असं काही नाही.
मालकीचं
इथून इकडे 100 ते 200 कुटुंब राहतात चिंचमळा वस्ती म्हणून.
बरोबर
गावात काही झालं तर अंत्ययात्रा ह्याच रस्त्याने जाते आणि योगायोगाने सगळंच नातं गोतं आहे गावात, सगळे जाणं येणं ह्याच रस्त्याने तिकडे जावं लागतं.
याच रस्त्याने जाते.
म्हणून मग त्या रस्त्यावर कार्यवाही करण्याच्या आधी आम्ही संबंधित व्यक्तीला वेळोवेळी बैठक घेऊन सर्व समजवण्याचा प्रयत्न केला, सर्व समज दिली. त्यांना लागेल त्या पद्धतीने ग्रामपंचायतीच्या वतीने असो की गावाच्या वतीने असो आम्ही सर्व मदत करण्याचं त्यांना सांगितलं होतं, पण त्यांचं ते लक्षात आलं नाही. आणि हा रस्ता जो आला आहे तो 25-15 योजनेतून गेल्या 10 वर्षापूर्वी झालेला आहे.
बरोबर
त्याच्यामुळे तो रस्ता काही कोणा एकाच्या मालकीचा नाही, हा शासनाच्या मालकीचा आहे.
बरोबर.
आणि काँक्रिटीकरण आता झालेलं आहे, पण रस्ता पूर्वीपासून आहे ना,
आणि आज रोजी शासनाचा GR आहे का आपल्या खाजगी शेतातून सुद्धा रस्ता कोणाला अडवता येत नाही आपल्याला. हा तर शासनाने तयार करून कॉन्क्रीट करून दिलेला रस्ता आहे, तो कोणी एका व्यक्ती अडवू शकत नाही.
जागा पण शासकीय.
आणि त्याच्यावर वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार करून आम्हाला जे आदेश प्राप्त झाले त्यानुसार आज कार्यवाही करण्यात आलेली आहे.
S9 न्यूजसाठी मी शरद बाटेवाल, माल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.